सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गर्भवती महिलेला असह्य वेदना सुरू झाल्यानं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र प्रशासनानं सांगितलेली संपूर्ण रक्कम एकदम भरणं शक्य नव्हतं, त्यामुळे गर्भवतीला वेळेमध्ये उपचार मिळाले नाहीयेत. या गर्भवतीला नातेवाईकाने तातडीनं दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवलं. तिथे तिनं जुळ्या बाळांना जन्म दिला, मात्र गर्भवतीचा मृत्यू झालाय. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा उर्फ ईश्वरी भिसे यांच्याबाबत हा दुर्दैवी प्रकार घडलाय. याबाबत राजकीय व्यक्ती तसेच सामान्यांमधनं सोशल मीडियावरती संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेनं पुणे आणि महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. प्रशासनाच्या हलगर्जीपणाच्या विरोधामध्ये त्यांनी देखील तीव्र संताप व्यक्त केला. येत्या अधिवेशनामध्ये यावरती मी आवाज उठवणार आहे, असे यावेळी आमदार गोरखे यांनी म्हटलंय.
काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत. आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावलं नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.